मला खुर्ची होऊ शकते का?
हं?
थांब.
हं. बस का?
बसा बस, बोला मग.
हं.
थोडं सरकता येते का खुर्ची? खुर्ची सरकवता येते का?
थोडी उद्या सर.
थोडं खुर्ची पलीकडे सरकत, पलीकडे सर सावकाश. हा
थोडं हळू हा. हं. जमलं का?
हो, पहिल्यांदा तूच स्टार्ट करायचं. रवी, तुम्ही आभार मानायचे.
पुन्हा मागतो.
हो, नंतर नंतर. आणि तुम्ही
हं? पत्रिका आहे काय?
आव्हान
पत्रिका ते का नाही होत.
तुम्हाला बोलायचं का? तुम्हाला बोलायचं चला बोला, चला
हॅलो.
चला हां
महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आज रोजी पंचवीस तारखेला एक वाजता पत्रकार परिषद परिषदेचे आयोजन केले होते. त्यानिमित्त आपण पत्रकार बंधू उपस्थित राहिलात त्याबद्दल धन्यवाद. तसेच राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त यावेळेस अध्यक्षपदाचा मान जो मला दिला येथेच मी धन्य झालो असे समजतो. यानिमित्त एकच आवाहन करीतो की बाबा ही जयंती ही एका समाजाची नाही, ही सर्वधर्मीय जयंती उत्सव आहे. त्यामध्ये व्यापारी आले, नोकरदार आले, सर्व जनता आली. यामुळे सर्वांनी जयंतीनिमित्त पंचवीस तारखेला सत्तावीस तारखेला दुपारी तीन वाजता समाज बांधवांनी सगळ्यांनी उपस्थित राहावे ही नम नम्र विनंती. यापुढील सविस्तर मार्गदर्शन मार्गदर्शक आदरणीय नाना आपल्याला करतील.
प्रथमतः सर्व पत्रकार बंधूचं मी मनापासून स्वागत करतो.
सात एप्रिल दोन हजार चौतीस दोन हजार पंच पंचवीस रोजी सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती जिल्हा नव्हे तर सबंध देश देशासह राष्ट्रीय स्तरावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती साजरी झालेली आहे. चौथा सत्तावीस तारखेला एक ह्या धाराशिव शहरामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून घेण्याचं ठरलेलं आहे. या जयंती उत्सव समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीसह अहिल्यादेवी होळकर यांचं तीनशेवं वर्ष वर्ष म्हणजे त्रिशताब्दीय वर्ष आम्ही त्या माध्यमातून साजरं करणार आहोत. गेल्या काही दिवसापूर्वी आपल्या संपर्क कार्यालयाच्या समोर जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून काय काय कार्यक्रम घ्यायचे या संदर्भाने सविस्तर चर्चा झाली. त्यामध्ये या जिल्ह्यातील बहुजन समाजातील ज्यांनी गेल्या तीस तीस चाळीस चाळीस वर्ष एक सामाजिक काम केलेलं आहे, समाजासाठी त्यांनी स्वतःला पूर्ण वाहून घेतलेलं आहे, अशा अकरा लोकांचा या जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून समाजरत्न पुरस्कार आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. त्याचबरोबर या शहरातले ज्येष्ठ नागरिक यांचाही तिथं त्या ठिकाणी मान सन्मान आम्ही करणार आहोत. हे कार्यक्रम करत असताना या कार्यक्रमाला प्रमुख उद्घाटक आम्ही परवा येथे गेलो होतो, त्या ठिकाणी प्राध्यापक राम शिंदे साहेब जे की विधान परिषदेचे सभापती आहेत त्यांच्या त्यांच्याकडे आम्ही विनंती केली आणि त्यांना विनंती वजा या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी आमच्या सर्वांनी त्यांना विनंती केली आणि एक दोन कार्यक्रम ॲडजस्ट करून मी येण्याचं नियोजन करतोय अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी शब्दही दिलेला आहे. तर येतील अशी आमच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून. तर हे समाजरत्न पुरस्कार, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि सर्वात महत्त्वाचं असं की या जिल्ह्यातील शासकीय कार्यालय, त्या शासकीय कार्यालयाच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या युवकासाठी ज्या ज्या कार्यालयाच्या मार्फत योजना राबवण्यात येत आहेत त्या सत्तावीस तारखेला सबंध शासकीय कार्यालयाचे सर्व स्टॉल असतील, काही गरजू लोकांना त्या ठिकाणी उद्योगासाठी कर्ज वाटपाचा विषय असेल तर असे नानाविध विषय, नानाविध योजना त्या माध्यमातून तिथं कशा राबवायच्या आणि त्या राबवण्यासाठी ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या आवश्यक गोष्टी त्या ठिकाणी त्या सर्व अधिकाऱ्यांच्या मार्फत त्या ठिकाणी कळविण्यात येणार आहेत. मी या जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून जिल्ह्यातील युवकांना एक आवाहन करतो की शासकीय कार्यालयातील शासकीय योज योजना हे तळागाळापर्यंत युवकापर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि या जिल्ह्यातला युवक उद्योजक झाला पाहिजे आणि त्या उद्योगाच्या माध्यमातून या धाराशिव जिल्ह्याचा आकांक्षित जिल्हा म्हणून ओळख संपली पाहिजे अशी आमची या जयंती जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून नियोजन चालू आहे. आम्ही या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय कीर्तिकिरण पुजार साहेब यांनी सर्व शासकीय कार्यालयाच्या मार्फत ह्या योजना पुरवण्यासाठी सर्व अधिकाऱ्यांना संबंधित आदेश दिलेले आहेत आणि मला असं वाटतंय की ते सगळे सह अधिकारी त्या माध्यमातून सहकार्य करतील अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे. त्यानंतर हे एक दोन तासाचा कार्यक्रम भीमनगर येथे होणार आहे. त्या ठिकाणी कार्यक्रम.
अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज यांचे आणि महात्मा ज्योतिबा फुले या मंचावर एकाच ट्रॉलीवर सर्व महामानवांचे पुतळे या समाज प्रत्येक समाज आदर होत असलेले हे महामानव महामानवांचे विचार, विचाराचा प्रचार आणि प्रसार त्या माध्यमात आम्ही करण्यासाठी कटिबद्ध आहोत. मिरवणूक काढत असताना आम्ही पारंपरिक जे वाद्य आहेत, जे की आपल्या महाराष्ट्राची कला आहे, पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून आम्ही तो उत्सव साजरा करत आहोत. या पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून जवळपास चारशे पंच्याऐंशी लोकांना चारशे पंच्याऐंशी लोकांना त्या ठिकाणी जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून असा रोजगार म्हणता येणार नाही, पण त्या माध्यमातून सहकार्य होणार आहे. चारशे पंच्याऐंशी कुटुंब त्यामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामध्ये एक गजा ढोल असा, गजा ढोलच ना, गजा ढोल असं एक वाद्य आहे, त्याच्यामध्ये जवळपास एकशे वीस लोक ते वाद्य वाजवण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर केरळचं आहे, केरळचे केरळचं वाद्य आहे. त्यानंतर महाराष्ट्रातले विविध ठिकाणी म्हणजे कोल्हापूर असेल, कोल्हापूरचे संबळ, हलक्या, देवगडचा बँड, सांगलीचा बँड, वैजापूर, सोलापूर, बार्शी, सनई पार्टी, वस्ताद बँजो, विजय बँड असे अनेक जवळपास या ठिकाणी आम्ही सतरा बँडच्या माध्यमात, सतरा विविध वाद्याच्या माध्यमातून आम्ही तो उत्सव साजरा करत आहोत. आणि एक आव्हान करतोय की या शहरातील सर्व आपल्या सर्वांचा सहित या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहून त्या ठिकाणी आमचं आपल्या सर्वांचं मनो मनोबल वाढवाल अशी अपेक्षा व्यक्त करतोय. आणि सर्व बहुजन समाजाने या जयंती उत्सव समितीच्या समितीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशी सर्वांना विनंती करतोय. त्यानंतर वकील साहेब बोला.
आज या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेस हजर असलेले सर्व आमचे पत्रकार बांधव, या जयंती उत्सवाचे प्रमुख मार्गदर्शक आमचे मित्र धनंजय नाना शिंगाडे, या जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय गुलेसाहेब, या ठिकाणी हजर असलेले आमचे मित्र परवेशभाई, खलील सर, कोरे साहेब, आत्रे सर आणि पत्रकार बंधूंनो, मी आपल्याला एक ज्येष्ठ नागरिक, एक सिनियर ॲडव्होकेट म्हणून आपल्यासमोर मी माझे विचार व्यक्त करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही आपल्या देशामध्येच नाही तर परदेशामध्ये किंवा जगामध्ये सुद्धा साजरी केली जाते असं माझ्याकडे माहिती आहे. लंडनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकायला होते, त्या ठिकाणचं घर हे महाराष्ट्र शासनानं विकत घेतलेलं आहे. त्या ठिकाणी लंडनमध्ये गेल्या चौदा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अगदी उत्सवामध्ये सास साजरी करण्यात आलेली आहे. या धाराशिव शहरामध्ये गेल्या किती वर्षापासून म्हणा, गेल्या बत्तीस वर्षापासून नानाच्या नेतृत्वाखाली या जयंतीचं आयोजन केलं जातं आणि नानानं न त्यांचा वेगळा ठसा उमटवलेला आहे या जयंतीच्या माध्यमातून.
बत्तीस.
त्यांची सेपरेट जयंती असते. चौदा एप्रिलनंतर दहा दिवसानं किंवा अकरा दिवसानं ते काम चालू केलेलं आहे. यावर्षी अहिल्यादेवी होळकरांचं त्रिशताब्दी वर्ष आहे, त्यानिमित्तानं त्यांनी आमच्या समाजाचे आदरणीय घुले साहेब हे धनगर समाजाचे आमचे पाहुणे आहेत, त्यांना जयंती उत्सव जिल्ह्यातील सर्व धनगर समाजाच्या वतीनं नानाचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं खूप खूप आभार मानतो. असेल किंवा महात्मा फुलेचं ते चित्र असेल, हे सगळं या ठिकाणी सर्वसमावेशक अशी जयंती नानांनी या ठिकाणी साजरी करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे याला आपण सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे, नानाला शाबासकी दिली पाहिजे आणि नानाच्या पाठीमागं येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी निष्प्रभ माणूस याच्या पाठीमागं उभा राहिलं पाहिजे आणि याला बळ दिलं पाहिजे. अशा प्रकारची माणसं समाजामध्ये असणं गरजेचं आहे. या माध्यमातून सर्व समाजाचा विकास होणार आहे. आता नाना काय त्यांचे स फक्त त्यांच्या समाजाबद्दलच बोलतेत किंवा त्या समाजाचेच कामं करतात असं अजिबात नाही. मागच्या वेळेस परवेशभाई अध्यक्ष होते वकील साहेब, ते एक त्यावेळेस काही नसताना, मुस्लिम समाजाचं काही नसताना पण एक उदार महत्त्व ठेवून ते मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व करण्याची त्यांनी संधी दिलेली. त्याचं सं त्या संधीचं सोनं प्र परवेज साहेबांनी त्या ठिकाणी नेतृत्व करून केलेलं आहे आणि त्या काळामध्ये ती जयंती यशस्वी केलेली आहे. या ठिकाणी आपण सर्व समाजाला असं आम्हा आव्हान करावं की येणाऱ्या सत्तावीस तारखेला सर्व समाजानं या जयंतीमध्ये सहभाग घ्यावा, अशा प्रकारचं मी आव्हान करतो. आणि मला या ठिकाणी आपले विचार माझे ऐकून घेतले त्याबद्दल मी पत्रकार बांधवाचे मी आभार मानतो आणि मी आपली रजा घेतो.
मी सर्वप्रथम पत्रकार बंधूंचा या समितीतर्फे आभार मानतो आणि सध्याची जी समिती आमची घोले साहेब अध्यक्ष आहेत आणि नाना शिंगाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही जयंती दरवर्षी साजरी होत आहे. मागच्या वर्षी वीस चार दोन हजार चोवीसला नानांनी मला या कमिटीचे अध्यक्ष केलं होतं. त्या माध्यमातून जसं यावर्षी सुद्धा म्हणजे आपण <clears throat> बरेचसे कार्यक्रम साजरा करतोय, सांस्कृतिक झाले, अनेक प्रकारचे जे कार्यक्रम याही वर्षी आयोजले जातात आणि त्या याही वर्षी करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि सामाजिक जपवणूक आणि प्रत्येक समाजामध्ये आपसामध्ये मेल कसा राहील आणि सर्व समाज एकत्र कसा येतील हा नेहमी आमच्या नानाचा प्रयत्न राहिलेला आहे. त्या माध्यमातून प्रत्येक समाजाला त्यांनी नेतृत्व या ठिकाणी दिलेलं आहे. ते मागच्या वर्षी मी अध्यक्ष होतो आणि जयंतीला वरुण राजाने सुद्धा आशीर्वाद दिला होता. पाऊस पडला, पावसाच्या नंतर बाकीचे सर्व कार्यक्रम व्यवस्थितशीर पार पडले आणि कुणाचीही म्हणजे हे झालेलं नाही, गैरसोय वगैरे काय झालेली नाही, कार्यक्रम व्यवस्थित सुरू सुरू झा हे के झाले आणि लोकांनी सुद्धा इतकं प्रोत्साहन वगैरे दिलं की कार्यक्रमाला पाऊस असताना सुद्धा पावसाच्या नंतर सुद्धा लोकांनी बरीचशी गर्दी करून रात्री एक वाजेपर्यंत कार्यक्रम हा चालू होता. आणि प्रशासनाने सुद्धा त्यावेळेस आम्हाला सपोर्ट केलं, साथ दिली प्रशासनाने. आणि त्याही वर्षी आम्ही बक्षीस वगैरे सगळे वाटप केले. जे कर्तृत्व आहेत, कर्तृत्व माणसं आहेत त्यांचं सुद्धा आम्ही सत्कार आणि विशाल शिंगाळे साहेब, पवार साहेब, इलियास भाई या सर्वांचं सहकार्य लाभून आम्ही हे कार्यक्रम संपूर्ण हे केलं. या कार्यक्रमाचा उद्देश एवढंच आहे की एक महामानवाचा आपण या ठिकाणी जयंती साजरी करतो, त्या माध्यमातून सर्व समाजाला एकत्रित करून आपण सगळ्यांचं नेतृत्व या ठिकाणी घेऊन सर्वांना समान संधी देऊन त्यांचा गुणगौरव केला जातो या ठिकाणी. हे फार मोठी म्हणजे देणगी आहे, हे फार मोठं म्हणजे कार्य आहे. आणि एवढंच बोलून मी सर्वांचे आभार मानतो.
बहुजन योद्धा सामाजिक संघटनेच्या
आवाज.
आंबेडकर उस्मानाबाद शहरामध्ये साजरी केली जाते. वास्तविक पाहता ही जयंती वीस तारखेला असायची एकवीस वर्षापासून, परंतु यावर्षी वीस तारखेला सोलापूरला खूप जयंत्या होत्या, त्याच्यामुळे ही आम्ही सगळ्या संयोजन समितीने ही तारीख सत्तावीस तारीख निवडलेली आहे. या जयंतीचं वैशिष्ट्य म्हणजे धनंजय नाना शिंगाडे यांच्या मार्गदर्शनामध्ये की सर्व समाजाच्या लोकांना या जयंतीचा अध्यक्ष म्हणून ते त्यांना संधी दिली जाते. सर्व समाज, मग मराठा असेल, ब्राह्मण असेल, मुसलमान असेल, माळी असेल, कोळी असेल, तेली असेल, समाजा माणसांना याच जयंतीचा अध्यक्ष म्हणून मान मिळतो. एकीकडे देशामध्ये जातीयतेचं वातावरण चालू असताना आणि देशाची एकता आणि अखंडता कायम राहावी यासाठी सातत्याने गेल्या बत्तीस वर्षामध्ये प्रयत्न केला जातो. की माझे मित्र धनंजय नाना आहेत की त्यांनी हा जो उपक्रम राबवला की माणसा म्हणजे माणसा समाज गुंफला तर माणसा म्हणजे माणूस जर गुंफला तर समाज तयार होईल, समाज जर गुंफला तर देश तयार, देशाची एकता आणि अखंडता कायम राहील, हा संदेश देण्याचं काम सातत्याने केलेलं आहे. मग त्यांचा उपक्रम हा एकदम स्तुत्य उपक्रम आहे. त्यांची जेवढी शाबासकी त्यांना द्यावी तेवढी कमी आहे. याच्यामध्ये सगळ्या समाजाच्या लोकांना अध्यक्षपद, आपण स्टेजवर पाहतो की परवेज साहेब मागच्या वेळेला अध्यक्ष होते, कोरे अध्यक्ष होते, अनेक अनेक जण या ठिकाणी बागल अध्यक्ष होते, मराठा समाजाचे सुद्धा होते. महामानवांना जातीच्या पिंजऱ्यात कोंडून त्यांना फक्त एका विशिष्ट जातीचं प्रतिनिधित्व म्हणजे त्यांचा नेता मानण्याचा प्रकार होता, परंतु त्या सगळ्या म्हणजे घातला की या बाबासाहेब आंबेडकर हे देशातील सगळ्या समाजाचे नेते आहेत. पण बाबासाहेबांनी संविधान लिहिताना की जे अधिकार दिले चौदा पंधरा मध्ये आणि पंचवीस ते तीस अल्पसंख्याकामध्ये अधिकार दिले, या ठिकाणी कुठलाही माणसाला अभिव्यक्ती स्वातंत्र्यापासून कुठे विशिष्ट समाजाला दूर ठेवला असा प्रकार नाही, तर सगळ्या समाजाला संविधानामध्ये समान अधिकार दिले. हा हा याची जाणीव ठेवून सगळ्या समाजाला सोबत घेऊन या पुढे जाण्याचा हा जो पदाक्रांत आहे या याच्यासोबत आम्ही सहभागी आहोत. आपल्यालाही विनंती आहे की आपणही येत्या सत्तावीस तारखेला की आपण आता या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जेवढी चांगली प्रसिद्धी देता येईल तेवढी प्रसिद्धी द्यावी आणि या जयंतीमध्ये सहभागी हो लोकांनी सहभागी व्हावं. त्याच पद्धतीने की आपण पाहिले की एका महिन्यामध्ये अनेक जयंत्या आल्या, या जयंत्यामध्ये डॉल्बीचा कर्कश आवाज उस्मानाबाद शहरवासी सगळे त्रस्त झाले होते. याच्यामध्ये साडेचारशे लोकांना या जयंतीच्या माध्यमातून रोजगार देण्याचं काम, जे पारंपरिक वाद्य वाजवतात, जे पारंपरिक ज्या ज्या कला आहेत त्या कला जोपासण्याचं काम या बहुजन योद्धा सामाजिक संघटनेच्या जयंतीच्या माध्यमातून केलं जात आहे की ज्या रोज एकतर रोजगार लोकांना मिळेल, दुसरं पारंपरिक कला जोपासली जाईल आणि तिसरं म्हणजे लोकांना त्याचा आनंद घेता येईल, कर्कश आवाज त्याचा होणार नाही. अशा प्रकारची एक नाविन्यपूर्ण जयंती काढण्याचा या ठिकाणी मानस आहे. आणि म्हणून जे दुष्यंत कुमारच्या शेरप्रमाणे की शेर हंगामा खडा वैचारिक आणि सामाजिक परिवर्तनाचा संदेश देणारी जयंती आहे आणि हा हा विचार रुजला पाहिजे, हा वाढला पाहिजे आणि हा या माध्यमातून समाज समाजातले सगळे आणि देशाची एकता आणि राष्ट्रीय एकता, एकात्मता आणि अखंडता मजबूत होईल असा संदेश देण्याचा मानस आमचा या ठिकाणी आहे. आपण सगळ्यांनी मिळून सहकार्य करावं एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
आणखीन काही बन पत्रकार बांधवाला या विषयावर काय बोलायचं असेल तर बोल.
विचारायचं असेल
मिरवणुकीचा वेळ नेमका किती ते किती आहे?
मिरवणुकीचा वेळ म्हणजे तीन ते सहा, म्हणजे असं एक तीन तास कार्यक्रम त्या ठिकाणी स्टेजवरती चालतील आणि सहा सहा वाजता मिरवणुकीला सुरुवात होईल.
दहा
सहा ते दहा, चार तास. हो.
स्थानिक लोकप्रतिनिधी कोण आहेत का आमंत्रित?
हम्म.
स्थानिक लोकप्रतिनिधी.
स्थानिक लोकप्रतिनिधींना सगळ्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे आणि या जयंती उत्सव समितीची जी पत्रिका आहे त्याच्यामध्ये सगळ्या प्रमुख वक्त लो नेत्यांची नावं त्या ठिकाणी, नेते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, सगळ्यांना त्यामध्ये सहभागी करून घेतलेलं आहे. एक नाव आला ती <laughs> त्यांना
आवाजावर नियंत्रण असू दे,
पण ती आवाज नियंत्रण
नियंत्रण असले,
आवाजावर नियंत्रण असू दे.
नाही नाही, पण पोलीस प्रशासनानं परवा असं म्हणजे आवाहन केलं की मुक्त जयंती साजरी करावी.
आमचाही तोच प्रयत्न आहे. असावे म्हणून एक कमी आवाजामध्ये त्याला डॉल्बी नाव देणं, हा ठरवून दिलेल्या आवाजामध्ये.
ठरून ठरवून दिलेलं आहे ठरवून दिलेलं आहे. Route route
Route Bhimnagar,
जयंतीचा मार्ग.
Bhimnagar,
Trisharan Chowk,
Babasaheb Ambedkar.
पो post office, Kala Maruti, Taj Mahal talkies, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी विसर्जन मिळेल.
Hello, hotel काय एक मिनिट.
चालेल. हा मग.